नमस्कार. नूतन विद्यालय शिक्षण संस्था सेलू संचालित कैलासवासी श्रीरामजी भांगडिया स्मारक व्याख्यानमाला सुवर्णमहोत्सवी व्याख्यान दिनांक 23 ऑगस्ट 2025 रोजी नूतन कन्या प्रशालेच्या सांस्कृतिक सभागृहामध्ये पार पडले. पद्मश्री महाराष्ट्र भूषण डॉक्टर अभय बंग यांनी वेगळे शिक्षण शक्य आहे का या विषयावर मार्गदर्शन केले. बहिणाबाई चौधरींच्या ओळीनुसार, तिची उलुशीच चोच, तेच दात तेच ओठ, तुला दिले रे देवाने दोन हात 10 बोट, या उक्तीनुसार ज्यांनी आयुष्यभर आपल्या करकमलाद्वारे गोरगरीब आणि आदिवासींच्या जीवनामध्ये एक नवचैतन्य निर्माण करण्याचं काम केलं, असे पद्मश्री डॉक्टर अभय बंग यांचा सर्वप्रथम प्रशालेच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. डॉक्टर अभय बंग यांचा सेवाग्राम ते शोधग्राम हा संपूर्ण प्रवास अखिल मानवजातीसाठी प्रेरणादायी आहे, मार्गदर्शक आहे आणि म्हणून नूतन कन्या प्रशालेतील विद्यार्थ्यांनी डॉक्टर अभय बंग यांच्या जीवन कार्यावर आधारित एक चित्रप्रदर्शन भरवले आणि त्याचे नाव होते जीवनसरिता. डॉक्टर अभय बंग आणि डॉक्टर राणी बंग यांचा जीवन प्रवास.
मला असं वाटतं काही गोष्टी योगायोगाने घडत असतात. आमच्या शाळेचा जो काही सभागृह आहे तो शाळेच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्ताने 50 वर्ष पूर्ण झाले.
हो, ठीक आहे, ठीक
संस्थेची काही व्याख्यानमाला आहे, तीही 50वं व्याख्यानाचं पुस्तक ओळखलं जाते आणि योगायोगाने तुमचा जन्मही 1950चा आहे. हा त्रिवेणी संगम घडून आलेला आहे. आज 23 ऑगस्ट आहे आणि बरोबर एका महिन्यानंतर तुमचा वाढदिवस देखील आहे. तुम्हाला वाढदिवसाच्या पूर्व शुभेच्छा.
तुम्ही सगळीच सगळीच भित्त काढली.
या नाना, तुम्हाला
आणि तुमचा सेवाग्राम ते शोधग्रामचा जो काही प्रवास आहे तो आम्ही थोडक्यात या ठिकाणी चित्रित करण्याचा प्रयत्न केला आहे.
आजचा वाढदिवस आहे. एक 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 उद्या नाही.
एक विद्यार्थिनी आहे सुवर्णकार सिद्धीने खूप छान स्केच देखील तुमचं काढलंय. आजच्या दिवशी तेच तुमचं या ठिकाणी स्वागत करेल.
बरोबर शूट कर.
Thank you. ये जवळ थोडी.
ए, कुठे बाळ दुसरा सर? हा कीर्ती यांनी काढलं.
हे कॉलेज.
हा एक भैया आहे.
कॉलेजच्या दोघी जण आहेत ना अजून मध्ये आहेत.
हो.
सर, याने सुद्धा तुमचं एक स्केच काढलं.
कॉलेजचे विद्यार्थी हात करके म्हणून खूप चांगलं कलाकार आहात तुम्ही दोघे.
आणि ही सर्व कल्पना जी आहे ती आमच्या सभापती आगळे मॅडम आणि चव्हाण मॅडमची आहे आणि त्यांना मार्गदर्शन करणारे आमचे सांस्कृतिक प्रमुख गांजापूरकर सर आहेत आणि आमच्या मुख्याध्यापिका आणि सर्व संस्था पदाधिकारी आहेत. त्यांचं मार्गदर्शन वारंवार मिळत असते आणि म्हणून आम्ही असे काम करतो. या
हा हा, चलो चलो, या या.
पद्मश्री डॉक्टर अभय बंग यांचं अतिशय सुंदर चित्र रेखाटणारी प्रशालेची इयत्ता 8वीची विद्यार्थिनी कुमारी सिद्धी सुवर्णकार हिने कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर अभय बंग यांचे या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले.
ज्यांच्या जीवनाचा संपूर्ण प्रवास या चित्रप्रदर्शनाच्या निमित्ताने जीवनसरिता या नावाने या ठिकाणी साकारण्यात आली, अशा या जीवनसरिता या चित्रप्रदर्शनाचं उद्घाटन प्रमुख वक्ते पद्मश्री डॉक्टर अभय बंग यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमासाठी नूतन विद्यालय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर सत्यनारायणजी लोया सर, संस्थेचे उपाध्यक्ष आदरणीय डी. के. देशपांडे सर, संस्थेचे सचिव प्राचार्य व्ही. के. कोठेकर सर, संस्थेचे सहसचिव जयप्रकाशजी बिहाणी सर, नूतन कन्या प्रशाला शालेय समितीचे अध्यक्ष आदरणीय नंदकिशोरजी बाहेती सर, नूतन विद्यालय शिक्षण संस्था कार्यकारिणी सदस्य आदरणीय दत्तरावजी पावडे नाना, प्रसिद्ध साहित्यिक आसारामजी लोमटे, कैलासवासी श्रीरामजी भांगडिया स्मारक व्याख्यानमाला संयोजक प्राचार्य डॉक्टर शरद कुलकर्णी सर, सहसंयोजक प्राध्यापक सुभाष बिराजदार सर, अशोक नाना काकडे, गोविंद भाऊ जोशी, सेलू शहरातील मान्यवर नागरिक, महिला, विद्यार्थी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. पद्मश्री डॉक्टर अभय बंग आणि राणी बंग यांच्या जीवन कार्यावर आधारित जीवनसरिता हे अतिशय सुंदर चित्रप्रदर्शन विद्यार्थिनींद्वारे नूतन कन्या प्रशालेमध्ये भरवण्यात आले. या सर्व विद्यार्थिनींना प्रशालेतील सहशिक्षिका सौभाग्यवती आगळे मॅडम, सौभाग्यवती वैशाली चव्हाण मॅडम आणि सांस्कृतिक विभागप्रमुख श्रीयुत गांजापूरकर सर यांनी मार्गदर्शन केले. अगदी 2 दिवसांपासून विद्यार्थिनींनी केलेली मेहनत अगदी वाखाणण्याजोगी होती, कौतुकास्पद होती.
या जीवनसरिता चित्रप्रदर्शनाच्या निमित्ताने नक्कीच सर्व विद्यार्थिनी डॉक्टर अभय बंग आणि डॉक्टर राणी बंग यांचा जीवनप्रवास अभ्यासतील आणि नक्कीच त्याची प्रेरणा घेतील. या व्हिडिओच्या शेवटी विद्यार्थ्यांनी या चित्रप्रदर्शनासाठी कशा पद्धतीची तयारी केलेली आहे हे आपण पाहणारच आहोत. मित्रांनो, या व्हिडिओसह पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.